नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही जातो आहे माझ्या मम्मीकडे. माझी मोठी बहीण आली होती बरेच दिवसांनी, तर आज मी पण तिच्यासोबत चालले, कारण एकत्र वेळ घालवणं हा काही वेगळाच आनंद आहे बहिणी बहिणींचा, म्हणून तर मी पण जाते तिच्यासोबत. तर आम्ही जिव्हाळा बाजारात गेलो, बिस्किट वगैरे घेतलं, बिल पेड केलं आणि मग मग रिक्षाने घरी जायला निघालो. रिक्षामध्ये बसल्यानंतर मग मग तिला आठवण आली की अजून काहीतरी वस्तू राहिली आहे. तर मग मग तिने काकांना रिक्षा खेरडीमध्येच थांबवायला सांगितली, जिथे भांड्यांचं दुकान होतं तिथे आम्ही रिक्षा थांबवली. भांड्यांच्या दुकानामध्ये गेलो, जिथे काही वस्तू घ्यायची होती ती घेतली आणि मग मग फायनली परत मग मग रिक्षामध्ये बसलो दुसरी रिक्षा करून आणि घरी गेलो. घरी जाताना आम्हाला बाबा आणि पप्पा भेटले होते, रिक्षामध्ये घेतलं आम्ही त्यांना. घरी आल्यानंतर माझी मोठी बहीण बघा माझ्या भावाला खुणवते की ती व्हिडिओ करते म्हणून. हसायला येत होतं भरपूर, पण मी काय बोलले नाही. नंतर मम्मी आल्यानंतर मग मग तिने जेवण वगैरे केलं होतं, भाकरी वगैरे केला आणि बहिणीने पनीरची भाजी केली होती, तर ती आम्ही खाल्ली आणि जेवण वगैरे झालं आणि मग मग बाहेर गप्पा मारत होतो.
जेवून झाल्यानंतर बारक्या बहिणीने भांडे वगैरे सगळं आटपलं आणि आम्ही मग मग काय झोपलो.
मम्मीचं तर काय आंघोळीचं वगैरे चाललं होतं.